देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
आता एकनाथ शिंदे मुख्यमंत्री तर 2100 रुपये मिळतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. तर आम्हाला ते मिळतील या नाही मिळतील, पण आम्हाला अपेक्षा आहे का मुख्यमंत्री तेच व्हावेत आणि महागाई कमी करावी, एवढीच आमची इच्छा. लाडक्या बहिणीचे पैशाची योजना त्यांनी चांगली राबवली आणि अशीच राबवावी. मुख्यमंत्री म्हणून त्यांनाच करावं एवढीच इच्छा. एकनाथ शिंदे.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे झाले पाहिजे. जे करतात ते बोलतात. आणि त्यांनी आपल्याला पहिली योजना त्यांनी बहिणी म्हणून बहीण भावाची लाडकी बहीण त्यांनी योजना काढली. आम्हाला एकनाथ शिंदे
हेच मुख्यमंत्री पाहिजे. महाराष्ट्रात खूप चांगले कामं केले, खास करून महिलांसाठी. त्याच्या महिलांच्या लाडके भाऊ झाले, बहिणींसाठी त्यांनी योजना राबवल्या. 3000 रुपये म्हणजे 1500 रुपये महिन्याला त्यांनी महिलांसाठी दिले. आता ते 1500चं त्यांनी 2100 रुपये केले. त्याच्यामुळं तेच पाहिजे. त्यांनी महिलांसाठी भरपूर अशी कामं.
तुम्हाला काय वाटतं, मुख्यमंत्री कोण पाहिजे?
एकनाथ शिंदे.
का बरं?
त्यांनी चांगले कामं केले, मग त्यांच्यासाठी आम्हाला बी चांगलं पाहिजे ना, त्यांच्यासाठी चांगलंच मंत्री पाहिजे आम्हाला.
तुम्हाला पैसे मिळाले का?
हो, मिळाले ना.
किती मिळाले?
3000.
म्हणून
पैसे मिळाले आम्हाला. याच्या पुढं पण आम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे मिळावं म्हणून एकनाथ शिंदे पाहिजे मुख्यमंत्री.
मुख्यमंत्री पाहिजे.
तुम्हाला पैसे मिळाले का पण?
हो, मिळाले, म्हणजे मिळाले सारखेच आहे, पण खातं बंद असल्यामुळं मला काढता नाही आले.
मग आता काय अपेक्षा अजून? आता मुख्यमंत्री कोण पाहिजे?
एकनाथ शिंदे.
तेच का बरं पाहिजे?
त्यांनी खूप छान कामं केले.
हो, म्हणजे काय गरिबांसाठी चांगलं काम केलं होतं.
म्हणून ते पाहिजे.
हो.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.